संपूर्ण श्री शिव महापुराण अध्याय 23वा, शिवनामाचा महिमा. ऋषी म्हणाले, सूतजी, आपणास नमस्कार. आपण आम्हाला शिवनामाचा महिमा सांगावा. सूत म्हणाले, शिवजींची जे उपासना करतात ते खरोखर धन्य धन्य आहेत. त्यांच्या संपूर्ण कुळाचा उद्धार होतो. मुखातून शिवनामाचा उच्चार झाला तर अनेक पापांचा नाश होतो. खरोखर शिवनामाचा महिमा अगाध आहे. पापकर्मामुळे अनेक प्रकारची फळे प्राप्त होतात. त्या सर्व पापी फळांचा नाश शिवनामामुळे होतो. शिवनामास गंगा म्हणतात. या गंगेमध्ये आजपर्यंत अनेक लोक परमपवित्र झाले. सातत्याने जो शिवनामाचा उच्चार करतो तोच ज्ञानी, तोच योगी, तोच परमपवित्र. जगात असे कोणतेही पाप नाही की जे शिवनामामुळे नष्ट होत नाही. शिवनामरूपी नौकेत जे कोणी बसतात आणि भवसागर सहजपणे पार करतात. शिवनाम हे अमृत आहे, त्याचे अवश्य सेवनही करावे. जन्मोजन्मीचे पुण्य ज्याने जमवलेले असते त्याला शिवनामाची प्राप्ती होते. पुरातन काळापासून शिवनामाचा महिमा अनेक ऋषीमुनींनी वर्णन केलेला आहे. शुद्ध अंतःकरणाने आणि निस्वार्थ भावाने शिवनाम जपावे. अध्याय 23वा समाप्त. अध्याय 24वा, भस्म महिमा व तो धारण करण्याचा विधी. शंकराची उपासना करणाऱ्यांना भस्मधारण विधी ही मंगलकारक आहे. दोन प्रकार, एक महाभस्म आणि स्वल्पभस्म. वैदिक मंत्राचा उच्चार करून भस्म धारण करावे. अग्निहोत्रातील भस्माने त्रिपुंड काढावा. भस्मामध्ये जलाचे मिश्रण करून संपूर्ण शरीरावर भस्म धारण करावे. जो मनुष्य परमश्रद्धेने भस्मलेपन आणि त्रिपुंड धारण करत नाही त्याला शिवनामाची प्राप्ती होत नाही. भस्म धारण केल्याने भस्माचे जितके कण शरीरात प्रवेश करतात त्याने तेवढी शिवलिंगे धारण केली आहेत असे समजावे. भस्मामुळे आरोग्य आणि आयुष्य यांच्यात वाढ होते. भस्म अंगावर धारण केले तर त्याच्या तिन्ही रेषांवर नऊ नऊ देवता वास करत असतात. पहिल्या रेषेवर प्रणवातीत अकार, गार्हपत्य, अग्नी, पृथ्वी, धर्म, रजोगुण, ऋग्वेद, क्रियाशक्ती, प्रातसवन आणि महादेव या देवता असतात.
त्याच्या दुसऱ्या रेषेवर प्रणवातील आकार, दक्षिणाग्नी, आकाश, सत्वगुण, यजुर्वेद, माध्यदिनसवन, इच्छाशक्ती, अंतरात्मा आणि महेश्वर या 9 देवता वास करतात. त्याच्या तिसऱ्या रेषेवर प्रणवातील मकार, आहवनीय अग्नी, परमात्मा, तमोगुण द्युतलोक, ज्ञानशक्ती, सामवेद, तृतीय सवन आणि शिव या 9 देवता अधिष्ठित असतात. मानवाने देश कालादिकांचा विचार करून भस्म आमंत्रित करावे. सर्वांगास भस्म लावावे. शक्य असेल तर त्रिपुंड काढावा. शिवजींचे स्मरण करावे. नमः शिवाय मंत्र म्हणावा. अध्याय 24वा समाप्त. अध्याय 25वा रुद्राक्ष महिमा. सूत म्हणाले, शौनकजी, मी रुद्राक्षाचा महिमा सांगणार आहे, तरी एकाग्रतेने श्रवण करा. रुद्राक्ष हे परमपवित्र असून ते शिवजींना अत्यंत प्रिय आहे. रुद्राक्षाच्या दर्शनाने, त्याला स्पर्श केल्याने आणि त्यावर जप केल्याने सर्व प्रकारची पापे नष्ट होतात. पूर्वी श्री शंकरांनी पार्वतीला रुद्राक्षाचा महिमा सांगितला. एके दिवशी लीलावश होऊन मी डोळे उघडले. माझ्या डोळ्यातून अश्रू खाली पडले आणि त्याच्यापासून रुद्राक्ष नावाचा वृक्ष निर्माण झाला. त्या वृक्षावरील रुद्राक्षे मी विष्णू भक्तांना आणि सर्वांना दिली. त्यानंतर मी भूलोकी रुद्राक्षाचे वृक्ष निर्माण केले. तेव्हापासून याचा महिमा वाढला. पांढरी, लाल, पिवळी आणि काळी अशी 4 प्रकारचे रुद्राक्ष आहेत. रुद्राक्ष आकाराने जसजसे लहान होत जाते तसे तसे ते अधिक फल देणारे होते. मोठ्या रुद्राक्षांपेक्षा लहान रुद्राक्ष अधिक फलदायी असते. रुद्राक्ष आपल्या शरीरावर धारण करावे. संन्यासी लोकांनी प्रणवाचा उच्चार करून रुद्राक्ष धारण करावे. रुद्राक्ष धारण करणाऱ्या माणसाने पूर्ण शाकाहारी राहून कोणत्याही व्यसनाच्या अधीन राहू नये. फक्त सात्विक अन्नाचे सेवन करावे. भस्म, त्रिपुंड, रुद्राक्ष आणि शिवनाम धारण करणारा कोणताही मनुष्य दुराचारी होत नाही. सर्व प्रकारचे परमात्म्याचे नियम हे माणसाने सदाचारी राहून आपल्यातील देवत्व प्रकट करावे यासाठी आहे. रुद्राक्ष धारण करून जो दुराचाराने वागेल त्याला विविध प्रकारच्या पापांचे प्रायश्चित्त भोगावे लागते. त्यासाठी संत संगत करावी, सदाचारी बनावे, रुद्राक्ष धारण करावे. अनेक मुखांची रुद्राक्ष असतात, त्यावर विविध प्रकारची देवदेवता असतात. हे पार्वती रुद्राक्षाचे 14 प्रकार आहेत. त्याला धारण करण्याचे मंत्र सांगतो.
ओम ह्रीं नमः, ओम नमः, ओम क्लीं नमः, ओम ह्रीं नमः, ओम ह्रीं नमः, ओम ह्रीं हुं नमः, ओम हुं नमः, ओम हुं नमः, ओम ह्रीं हुं नमः, ओम ह्रीं नमः, ओम ह्रीं हुं नमः, ओम क्रौं क्षौं रौं नमः, ओम ह्रीं नमः, ओम नमः या 14 मंत्रांनी क्रमशः एकमुखी रुद्राक्षापासून 14मुखी रुद्राक्ष धारण करावे. रुद्राक्षामुळे भूत पिशाचाची बाधा होत नाही. सूत म्हणाले, हे मुनीश्वरांनो, रुद्राक्षाचा महिमा भगवान शिवजींनी पार्वतीला सांगितला, त्याचे कथन केले. भस्म आणि रुद्राक्ष धारण करून शिवाची उपासना करावी. कोणतीही उपासना ही व्यर्थ जाणार नाही. विद्येश्वर अध्याय संपूर्ण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.